झालं?
पेडगावमध्ये भोंग्याच्या गाडीवर सेमी फायनलला हाताला फ्रॅक्चर झाला होता आणि बकासुर लखनची गाडी शेजारी होती आणि इकडं हारण्या आणि भोंगा.
बर. भोंगा. हम्म.
परत मी हात माघारी घेत मागं घेतला, असं हातानं बैल तर हाडूक वर आलं होतं चालू मध्येच.
हा. बर.
हायच हातानं दाबलं आणि परत गाडी हाणायला चालू केली.
लढत बघायला भेटली असती.
प्रेक्षणीय लढत म्हणतात ती बघायला भेटली असते.
हा, नक्कीच.
आता आपली गाडी चांगली आहे तर आपण नाही म्हणायचं की ती बकासूरच्या सीमेत येऊ नये, नाहीतर आपण लपून खेळावं.
मित्र. हा हा. बर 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 तुम्हाला.
स्टार्टला मी पहिल्यांदा हिंद केसरी तिथंच झालो. मोरे सरकार म्हणायचे लहान पोरगा आहे पण मोठ्याच टक्कर. तो ड्रायव्हर म्हणजे कशी एकनिष्ठ ड्रायव्हर असायचे हो, पण ड्रायव्हर म्हणून दिलीप ड्रायव्हर म्हणलं का नाही, प्रत्येक ड्रायव्हर आहे ना असं म्हणजे थरकापा उठायचा त्यांच्या अंगावने.
बरोबर. हा. हो.
मी वारुळाला तुटून पडलो होतो, मला बडकी शेटणी कोरेगाव दवाखान्यात ऍडमिट केलं होतं, तेव्हा तिथं शुद्धी आलो मी.
ड्रायव्हर. बर बर.
मोरे सरकारने बारीक ड्रायव्हर ह्या महाराष्ट्राला घडवायला म्हणजे दा दाखवायला म्हणजे त्यांचं सगळं योगदान, मग त्यांनी लय सहकार्य केलं मला.
अरे हा. हा, दाखवाय. बर बर. बरं, डायरेक्ट विषय निघाला म्हणून जुन्यातला आता म्हणजे पहिल्यातला सगळ्यात जास्त स्पीड मध्ये धावलेली गाडी कुठली?
हम्म. मुंबईपासून घाटापर्यंत ती दोन्ही बैल कंटिन्यू विरोधात रेस झाले त्यांच्या गाडीनं खालीच असं चाका येते ना अशी हवेतच वीस एक फूट नेली होती, अशी सपतीनं गेली होती.
वजीर. उडवून असं. हा.
वासरं येडीच, राजा बी येडाच आणि राजा तर लय येडा होता बैल, अटल बाहेर जाणार राजा बैल.
बर. बर.